नमस्ते बाळांनो, आज मी बीटची भाजी बनवणार आहे. मी ही बीट असं साल काढून असं कापून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं सामान थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे, हळदी पावडर, धना पावडर घेतली आहे, 2 मिरच्या, कोथिंबीर, एक टमाटर कापून घेतलं, एक कांदा बारीक कापला, हळदी पावडर, जिरं, मोहरं, काळं तिखट आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ते खोबरं आणि लसूण आणि अद्रक कुटून घ्यायची. 2 मिरच्या उभ्या चिरल्या ते आता ह्याचं 2 तुकडं करून घेऊया आपण. भाजी करायसाठी पाणी गरम केलेलं उतरून घेते आता मी. ते गरम झाले, एक पळी तेल टाकून घेऊया आपण. जिरं, मोहरा आणि कढीपत्ता टाकून घेऊया आपण. कांदा टाकून घेऊया आता आपण. कांद्याबरोबर मिरची टाकून घेऊया, म्हणजे मिरची पण लाल भाजेल चांगली. कांदा लाल व्हायला आलाय, टमाटर टाकून घेऊया आता आपण. लसूणची आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊया आपण. धना पावडर टाकून घेऊया थोडीशी, चवीपुरतं मीठ टाकू, थोडीशी हळदी पावडर टाकूया. बीट आपण ह्यात परतून घेऊया चांगलं. आपण छोटं 2 चमचे तिखट टाकूयात, कारण बीट गोड असतं म्हणून थोडं तिखट जास्त टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि घडीभर वापरून घेऊया आपण. आता थोडं पाणी ओतून घेऊया गरम केलं आपण. एक आपण 5 मिनिटं शिजू देऊया ही भाजी. मस्त भाजी शिजलेली आहे, 10 मिनिटात आपण उतरून घेऊया. मस्त बीटची भाजी तयार आहे. मुलांना तुम्ही पण बनवून द्या. बीट खात नाही म्हणून ही भाजी बनवून द्या. सुकी तर भाजी लय छान लागते.